जैन मित्रांनो, मी आहे वनरक्षक युवराज मराठे. आपल्याला वनयुक्त शिवार फाय पॉईंट टू हा ॲप जर वापर करत असताना प्रॉब्लेम येत असेल, डाटा सक्सेसफुल अपलोड होत नसेल किंवा साईट आपल्याला दिसत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, मी खाली दिलेल्या लिंकमध्ये फाय पॉईंट टू वनयुक्त शिवारची लिंक आहे, ती लिंकवरून तुम्ही हा ॲप डाउनलोड करू शकता. त्याच्या आधी आपला जो five point five four point five जो जुना ॲप होता तो आधी आपण अनइन्स्टॉल करायचा आहे, डिलीट करायचा आहे. त्यानंतर जाऊन फाईल मॅनेजर म्हणजे त्याचा जेवढे फाईल्स तयार झाले असेल, त्याचे एकच फाईल तयार झाली असेल वनयुक्त शिवार म्हणून, तीही डिलीट करायची. नंतर ह्या ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन हा ॲप डाउनलोड करायचा आहे. आणि हा ॲप डाउनलोड केल्यानंतर मी तुम्हाला साईटवर घेऊन जातो आहे. त्या साईट साईटवरती आपण डाटा कसा जे अपलोड करायचे आहे किंवा सुरुवातीला फोटो कसे काढायचे आहे त्या ॲपमध्ये दिलेले लँडस्केप फोटो. लँडस्केप मित्रांनो, लँडस्केप फोटो हे आडव्या पद्धतीने मोबाईल धरून काढायचे असतात आणि पोर्ट्रेट फोटो जे असतात ते उभ्या मोबाईलने काढायचे असतात. तसंच लँडस्केप फोटो दोन आपल्याला काढायचे आहेत, तर ते फोटो काही आपण जर उभं राहून का फोटो काढले तर ते व्यवस्थित येत नाही, तर खाली थोडं वाकून कशा पद्धतीने फोटो काढायचे ज्याच्यात रोपं आपले व्यवस्थित दिसतील हे पण तुम्हाला मी ह्या व्हिडिओत शिकवणार आहे. तसेच व्हिडिओही कसा काढावा, की स्पीड किती ठेवा हे पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओत शिकवणार आहे. त्या तसंच हा ॲप फाय पॉईंट टू जो ॲप आहे वनयुक्त शिवारचा तो अपग्रेड होऊन आलेला आहे. यात तुम्ही मॅप आपला डाटा डाउनलोड झाल्यानंतर आपण तो मॅपिंग केल्यानंतर सेंड कसा करावा किंवा सेंड झाल्यानंतर जे आपल्याला सर्कलचे जे मॅपिंग साईड आहे त्या मॅपिंगमध्ये आपले जे साईड आहे प्लांटेशनची मॅपिंग झाली आहे की नाही, सक्सेस मॅप किंवा मॅट कसा आपण स्वतः चेक कर करणार आहेत त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करत. जर तुम्हाला प्रॉब्लेम खरंच येत असेल फाय पॉईंट टूमध्ये तर हा व्हिडिओ पूर्ण पाहावा पाहायचा आहे आणि यातला दिलेला स्टेप बाय स्टेप प्रोसेस सर्व फॉलो करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो. तर मित्रांनो, आपण वनयुक्त शिवारचं app five point zero install केलं असेल तर ते आधी ओपन करून घ्यायचं आहे. नंतर आपण जे आता आपल्याकडे जे साईट आहेत त्यांचे आपण आधी डाउनलोड मॅनेजरमध्ये जाऊन त्याचा डाटा डाउनलोड करून घ्यायचा आहे. इथं आधी रिफ्रेश म्हणायचं आहे. नंतर प्रोजेक्टमध्ये जाऊन आपापल्या नियत क्षेत्रात किती वर्षाच्या साईट आहे त्यानुसार आपण त्या साईट डाउनलोड करून घ्यायचं आहे ऑफलाईनमध्ये. आता नेट चालू करायचं आहे. आता माझ्याकडे आहे दोन हजार बावीसची एक प्लांटेशन साईट आहे, ती मी डाउनलोड करतो.
इथं सुरुवातीला डिस्ट्रिक्ट टाकून घ्यायचं आहे. आता बाय डिफॉल्ट मी आधी डाउनलोड करून ठेवले होते म्हणून बाय डिफॉल्ट डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर साहजिकच नंदुरबार तालुका आला. डिपार्टमेंट चूज केलं आहे मी फॉरेस्ट डिपार्टमेंट टेरिटोरियल. तर आता मा माझ्या रेंजमध्ये बारा साईड आहेत प्लांटेशनचा, त्या मी डाउनलोड आणि सेव्ह करून घेणार आहे. त्या खाली दिलेल्या ऑप्शनवर डाउनलोड अँड सेव्हमध्ये जाऊन ती डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता आपल्या बारा रेकॉर्ड साईट डाउनलोड झालेल्या आहेत. आपण बॅक व्हायचं आहे. आता आपण प्लांटेशन मॅपिंगमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, आता प्रोजेक्टमध्ये जाऊन आपल्या ज्या काही साईड असतील त्याच्या इयर वर्ष सिलेक्ट करायचे आहे. आता माझ्याकडे दोन हजार बावीसचे आहे म्हणून मी बावीस दोन हजार बावीस प्लांटेशन डाटा सिलेक्ट करणार आहे. ते बाय डिफॉल्ट मी आधी जी फाईल डाउनलोड केली ते त्यामुळे बाय डिफॉल्ट डिस्ट्रिक्ट, तालुका आणि डिपार्टमेंट सिलेक्ट सिलेक्ट होतं आहे. तर आता लोकेशन नेम म्हणजे तुमचं जे बीट असेल त्या बीटाचं नाव आपण लोकेशन नेममध्ये सिलेक्ट लोकेशन करायचं आहे. त्या नंदुरबारमध्ये जेवढ्या साईड आहेत त्या सर्व आलेल्या आहे. माझ्याकडे जी ठाणेपाडा आहे ते ठाणेपाडा मी सिलेक्ट केली आणि प्लॅ एकच प्लांटेशन असल्यामुळे ते बाय डिफॉल्ट प्लॅनशे प्लांटेशन I D एकच आहे, ते मी सिलेक्ट करणार आहे. आता एरिया आणि टार्गेट सिले टार्गेट जेवढे रोपं होते तेवढी संख्या आलेली आहे. त्यात नेहमीप्रमाणे ज्या मागच्या ॲपमध्ये करत होतो त्या इथं सिलेक्ट नेममध्ये जाऊन कुठल्या कुठल्या प्रजातीचे रोप आपण लावलेले. माझ्याकडे खैर प्लांटेशन आहे म्हणून मी खैरच टाकणार आहे फक्त. तुमच्याकडे जे काही असतील ख धावडा, पापडी वगैरे, नीम, जांभूळ जे प्लॅ असतील ते आपण इतर टाकू शकतो. तसेच काही प्रजाती नसतील तर ऑदर, शेवटी ऑदरचं ऑप्शन आहे, त्या ऑदरचं ऑप्शन वापरून ते आपण ऑदरचं ऑप्शन बाय डिफॉल्ट इथं दुसरा कॉलम येतो, त्यात आपण मॅन्युअली आपले जे काही रोपं असतील त्यांचे नाव वगैरे टाकू शकतो. आता सर्वाई पर्सेंटेज म्हणजे सरासरी ह्या रोपांची उंची किती वाढली आहे. माझ्याकडे जे रोपं आहेत खैराचे त्याची उंची वाढली आहे, एक सरासरी देतो आहे मी. आधी आपण पर्सेंटेज किती जिवंत रोपांची टक्केवारी आहे आप आपण हे पाहून घ्यायचं आहे. आणि आता माझ्याकडे जी आहे ती पंचवीस हजारापेक्षा पंचवीस हजारामधून सतरा हजार पाचशे बत्तीस रोपं जगले आहेत. त्याची सत्तर पॉईंट तेरा पर्सेंटेज येत आहे. त्याचे आता ॲव्हरेज हाईट म्हणजे सरासरी सर्व रोपांमध्ये सरासरी किती ॲव्हरेज येईल, काही मोठे काही छोटे, तर मी सरासरी टाकतो आहे एक पॉईंट पाच. तर मित्रांनो, त्याची गर्त जी वेळी आहे ती आपण झिरो पॉईंट न वापरता डायरेक्ट आपल्याला टाकायची आहे. जर झिरो पॉईंट वापरला तर ते ॲक्सेप्ट होत नाही, म्हणून त्याची जी गर्त आहे वेळी आपण सरा डायरेक्ट टाकायची आहे. तर माझ्याकडे सरासरी समजलं तरी पंधरा आहे म्हणून पंधरा टाकते. आता इथं गेट पॉलिगॉन आपण लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूडला क्लिक करायचे. काही वनरक्षक स स डायरेक्ट करून देतात. जर आपण इथं गेट पॉलिनेशन लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूडला क्लिक केलं ना तर आपला हे बघा लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड आलेलं आहे. तर इथं आपण आपल्याला दिलं आहे click on camera, camera move to landscape, दोन फोटो घ्यायचे. लँडस्कॅपचे म्हणजे आडवी आडवा मोबाईल घेऊन लँडस्कॅप फोटो घेत. जर आपली साईज आपण खाली आणि वरती रोप ऑन आहे तर आपण वर चढायचं आहे आणि वरून खालच्या बाजूने लँडस्कॅप म्हणजे आडवे फोटो घ्यायचे आहेत आपण आपल्याला. आणि मित्रांनो, फोटो असे वरून नाही घ्यायचे, तर कॅमेरा हा बघा असा जर कॅमेरा घेतला तर आपल्या रोपांची हाईट नाही दिसत. त्यापेक्षा आपण खाली कॅमेरा घ्यायचे आणि रोपांचे फोटो घ्यायचे अशा पद्धतीने. हा एक फोटो लँडस्केप झाला. दुसरा फोटो दुसऱ्या लोकेशनला म्हणजे त्या ह्या अशा पद्धतीने घ्यायचे. सुरुवातीला रोप यायलाच पाहिजे, म्हणजे त्याची फोटोमध्ये हाईट आपल्याला ह्या फोटोद्वारे कळत असते. व्हिडिओ पण आपण उभा न घेता लँड लँडस्केपमध्ये आडवा पद्धतीने घ्यायचं आहे आणि तो तो स्लो स्लो आपल्याला प्लांटेशन दाखवायचं आहे जोपर्यंत ते क्लिक होत नाही. ओके, आता व्हिडिओ रेकॉर्ड डाटा वगैरे झालेला आहे. तर रिमार्कमध्ये आपल्याला लिहायचे ते प्लांटेशनमध्ये काय रिमार्क, म्हणजे आपल्या जर आपल्याकडे प्लांटेशनमध्ये का काळवीट असतील किंवा सायाळ असतील किंवा रानडुक्कर असतील याच्यामुळे रोपांची नुकसानी होत असेल तर तसा रिमार्क द्यायचा आहे. आणि तसं काही नसेल तर काय हरकत नाही, पण मग तर त्यामुळे प्लॅ रोपांची संख्या कमी होते असं आपल्याला रिमार्क द्यायचं आहे. पण माझ्याकडे तसं काही नाही, रोपांची संख्या चांगली आहे म्हणून मी माझा जो ऑक्टोंबर आहे मी दोन ऑक्टोंबर एकतीस ऑक्टोंबरचं एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा डाटा कंप्लीट केलेला आहे.
असं मी एक रिमार्क देतो आहे आणि सेव्ह करून देतो आहे. तर मित्रांनो, आपला आता सेव्ह झालेला आहे. तर आपण इथून बॅक जायचं आहे आणि आता सेंड मॅनेजरमध्ये प्लांटेशन मॅपिंग ऑप्शनला जायचं आहे. तर असा मेसेज जर आला तर घाबरून जायचं काही कारण नाही. प्लांटेशन not available जर असा मेसेज आला तर घाबरून जायचं काही कारण नाही. इथं आपण नो म्हणायचं आहे. आणि कारण मी दोन हजार बावीसचं प्लांटेशन मॅपिंग केलं आहे, तर वरती जर सिलेक्ट प्रोजेक्ट आहे दोन हजार वीसचा आहे, तर मी तिथं दोन हजार बावीस केलं तर ऑटोमॅटिकली माझ्या साईट्स येऊन गेलेलं आहे. तर काय काय घाबरून जाता कामा नये. तर आपण काय करतो, घाबरून जातो आणि परत डाउनलोड करतो आणि परत परत तरी प्रक प्रक्रिया करत असतो. पण इथं जर आपण सिलेक्ट प्रोजेक्ट प्लांटेशनमध्ये जाऊन वर्ष सिलेक्ट केलं तर आपल्या साईट्स बरोबर येतात. आता माझा एक तर झालेलंच होते आणि तुम्हाला डेमो म्हणून मी दुसरे सिलेक्ट दाखवलेली होती, तर माझे एक झालेली आहे. तर आपण इथं तीन ऑप्शन दिलेलं आहे. आपण जे पहिलं बाणासारखं ऑप्शन आहे ते सेंड, तो डाटा सेंड करण्यासाठी आहे. आणि मधलं जर ऑप्शन आहे आईचं डोळ्याचं, तर आपल्याला प्रिव्ह्यू, म्हणजे आता मी असं जे माझे पर्सेंटेज आहे, मी काय लिहिलं आहे, एरिया वगैरे सर्व ते स्क्रीनशॉट इथून आपण घेऊ शकतो. आणि बॅक जाऊन नंतर हा जो डाटा आहे माझा तो मी सेंड करणार आहे. तर इथं हा अतिरिक्त मी केलेला डिलीट करतो आहे, तो मी डिलीट केलेला आहे. नो म्हणायचं आहे. दोन हजार बावीसचा एकच राहिला. हा हा जो डाव्या हाताला बाणासारखा हिरव्या कलरचे माझे ऑप्शन दिलेलं आहे, मी तिथं क्लिक करणार आणि माझा डाटा मी सेंड करणार. अशा पद्धतीने जर चांगलं नेटवर्क असेल तर डाटा फास्ट अपलोड होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ, इमेज आणि डाटा अपलोडिंग सक्सेसफुल झालेला आहे. जर आपला परत आपल्याला चेक करायचे की आपला डाटा खरंच अपलोड झाला आहे किंवा किंवा कसं, तो चेक करण्यासाठी आपलं सेंड मॅनेजरमध्ये परत जायचं आहे. इथं प्लांटेशन रिपोर्टमधून एक ऑप्शन आहे दिलेलं बघा, हे ब्ल्यू कलरमध्ये, त्याला क्लिक करायचं आहे. तर सर्वाईव्ह रिपोर्ट आपण क्लिक करणार आहे.
आता इथंच आपण सिलेक्ट करायचं आहे सिलेक्ट प्रोजेक्ट म्हणून. माझा जी साईट होती दोन हजार बावीसची होती, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची मी डाटा मॅपिंग केलेला आहे. ऑल डिपार्टमेंटमधून आपण आपलं जे फॉरेस्ट डिपार्टमेंट टेरिटोरियल आहे ते सिलेक्ट करणार आहे आणि सर्कल मी करणार आहे, माझं धुळे सर्कल आहे. डिस्ट्रिक्ट मी सिलेक्ट करणार आहे नंदुरबार, तालुका मी सिलेक्ट करणार नंदुरबार आणि शो मॅपमध्ये जाणार. तर हा बघा माझी प्लांटेशन I D G आहे चोपन्न अठ्ठ्याऐंशी आता मॅपिंग झालेलं आहे. माझे जे प्लांटेशन I D आहे चोपन्न आठशे अठ्ठ्याऐंशी, दोन हजार बावीसची पी एल चोपन्न आठशे अठ्ठ्याऐंशी हा I D आहे. आणि तो आता जरा मॅपिंग आणि अनमॅपिंगमध्ये गेले तर मॅपिंग झालेला आहे. अश जर तुमची साईड मॅपिंग झालेली नसेल किंवा अपलोड झाली नसेल तर रेड कलरने अनमॅपिंग असा ऑप्शन आहे. धन्यवाद.